Shri swami samarth. शिळी चपाती बनवेल तुम्हाला धनवान. घरातील शिळ्या चपातीने संपतील तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकटे. घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी करा फक्त हा एक उपाय. मित्रांनो, जेव्हा तुमचे हात तंग असतील, जेव्हा पैसे येण्याचा सर्व मार्ग बंद झाले असतील, जीवनात सर्व बाजूंनी फक्त आणि फक्त अडचणी आल्या असतील, त्यातून बाहेर पडायचा कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योगधंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी किंवा काहीही चालत नसेल, सर्वत्र नुकसानच नुकसान होत असेल, तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही काहीच दिवसात बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडला आहे. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागतील. जीवनात सर्व अडचणी, संकट संपुष्टात येतील आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला या महत्त्वपूर्ण आणि विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असे अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे की तुम्ही या व्हिडिओला जे लाईक करेल आणि चॅनलला सबस्क्राईब करेल त्याच्या जीवनात कधी धनाची कमतरता होऊ देऊ नका. आपण नेहमी जेवतो, थोडं जास्त बनवतो. जेवताना जे जेवल्यानंतर काही आपल्या घरात पोळी भाजी वगैरे उरते ते नेहमी राहते आणि मग काही जेवण जे शिल्लक राहते, भाजी किंवा ग्रेव्ही नेहमी संपते आणि पोळ्या शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुली एखादी टाळाटाळ करतात, ते खायला ते टाळून देतात. जर तुमच्या घरातही असं घडत असेल तर ही माहिती तुम्हाला आश्चर्यचकित करेल. जर तुम्ही अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर त्या आजच बंद कराव्यात, अन्यथा संपूर्ण घर हे उद्ध्वस्त होऊ शकते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्वयंपाकघर स्वयंपाकघरातील ही चूक कधीही करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती, करणारी स्त्री प्रत्येक परिस्थितीत गरीबच राहते. ते गरिबीचे जीवन जगते, त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि कुटुंबात त्याची किंमत हे पूर्णपणे गरिबीचीच असते. कुटुंबातील सर्व सदस्यांना त्या चुकाची किंमत मोजावी लागते.
शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णा सह सर्व देवी देवता निवास करतात. असं करणाऱ्याच्या घरात अन्नधान्याची कमी, धन दौलतीची भरभराट होते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्यांना क्षुल्लक समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमचं संपूर्ण घर नष्ट होऊ शकतं. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमी आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्या भरभराट करताना दिसतील. तर चला त्या कोणत्या चुका आहेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला अजून एक विनंती आहे, तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या A S A Marathi YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. नंबर एक, काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत किंवा हात किंवा पाय तोंड धुत नाहीत. अशा वेळी अन्न दूषित होते. असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजारपण येते. माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि अशा घरात दारिद्रता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूची वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा. असे केल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होतात. नंबर दोन, शास्त्रात सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम तुम्हाला आणि तुमच्या घरच्या कुटुंबांना सदैव होत राहणे राहणार. तर राहूचा वाईट परिणाम तुम्हाला कधीच पुढे जाऊ देणार नाही. आयुष्यात राहूचा परिणाम तुमची प्रगती थांबवेल. शनिदेव सुद्धा स्पष्ट होतात. अशा घरातील कामवत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि जे संपूर्ण घर आहे ते हळूहळू दारिद्र्यात लोटले जातं. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात आणि तुमच्यात प्रत्येक कामात ते यश मिळवतात. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना त्यांच्या कामात यश मिळवता येतं. नंबर तीन, आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नये. यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोन पेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नये. असे चाकू ज्या घरात तुम्ही वापरत करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवलेले आहेत तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते.
ज्याचा आपल्या जीवनावर खूपच वाईट परिणाम होतो. यामुळे घरात सतत वादविवाद होतात. यामुळे घरात सतत भांडणे व्हायला सुरुवात होते. स्वयंपाक घरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोचा कधीही ठेवू नये. यामुळे माता अन्नपूर्णा रागवतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधीही चप्पल, बूट किंवा झाडू, पोचा स्वयंपाकघरात राहणार नाही याची गांभीर्याने काळजी घ्या. अनर्थ होऊ शकतो, नाहीतर माता लक्ष्मी हे तुमच्याकडून नाराज होऊ शकतात. या चुका कधीही करू नका. या चुका तुमच्यासाठी चांगल्या नाही. यामुळे तुमच्या घरावर याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. नंबर पाच, स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा हे अपमानित होत असतात. यामुळे घरात दारिद्र्यता येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना त्याची चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्याचे टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधी अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुख शांती हे पूर्णपणे बिघडते. म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असाल तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला. नंतर तुम्ही ते जेवण चाखू शकता. नंबर सहा, जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असेल तर त्याला क्षुल्लक समजू नका, कारण असे मानले जाते की जर अन्नात वारंवार केस येत असेल तर राहू केतूचा वाईट परिणाम तुमच्या घरावर आहे. असे घर नेहमी दारिद्र्याचे शिकार असते. अन्नात कधी केस येऊ देऊ नये, कारण याने आपल्याला माता लक्ष्मी हे पूर्णपणे आणि माता अन्नपूर्णा माता हे पूर्णपणे अपमानित केली जाते. मानले जाते हा घोर अनर्थ समजला आहे. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागते. म्हणून स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधून स्वयंपाक करावा किंवा स्वयंपाकघर असं स्वच्छ तरी ठेवावं की दुसरा कुठल्याही प्रकारचा केस बाहेरून येऊन त्यात पडू नये. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नये. त्यांना ठेवल्यामुळे समस्यामध्ये वाढ होते. या काही ज्या वस्तू आहेत त्या जर स्वयंपाकघरात असतील तर त्यामुळे तुमच्या आयुष्यात याचा खूप नकारात्मक आणि चुकीचा परिणाम व्हायला दिसेल. या वस्तू आत्ताच तुमच्या स्वयंपाकघरातून काढून टाका. कोणत्या वस्तू आहेत चला पाहूया, पण त्याआधी तुम्हाला अजून एक विनंती आहे, अजूनही जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.
नंबर एक, घरात सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरसा ठेवणे हे टाळावे. आरशाचा वापर स्वयंपाकघरात करू नये, कारण स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह सह अनेक अग्निदेवताचे प्रतीक मानले जाणाऱ्या गोष्टी असतात. जर आरसा अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर घराला अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक स्थिती हे डगमगते. म्हणून ही चूक कधीही करू नका. नंबर दोन, चपातीची पोळी किंवा पोळीची कणिक जे असते, कधीकधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणिक किंवा उरलेलं कणिक किंवा पीठ ज्याला आपण म्हणतो ते फ्रीजमध्ये ठेवून देतात, पण आणि ते दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्या पिठाच्या चपात्या बनवतात. पण वास्तुशास्त्रामध्ये हे अयोग्य आहे, वास्तुशास्त्रामध्ये हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेलं पीठ ठेवल्यामुळे आपल्याला याचा खूप मोठा दोष लागू शकतो. शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव आपल्या घरावर पडू शकतो. या कारणामुळे जीवनात अनेक समस्या सुद्धा निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीकडे कटाक्षाने लक्ष द्या. आता नंबर तीन बघा, तुटलेला चिरलेला भांडी स्वयंपाकघरात आणणे किंवा ठेवणे हे नेहमी टाळावे. अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु स्वयंपाकघरात तुटलेली आणि चिरलेली भांडी ठेवू नये, कारण असे केल्याने आपल्या घरात स्वयंपाकघरामुळे पूर्ण घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते आणि यामुळे आपल्याला खूप जास्त वाईट संकटांचा सामना करावा लागतो. चहाचा कपाचा दंडा जरी तुटलेला असेल किंवा चहाची बशी भेग पडलेली असेल तरी अशी खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नये. काही भांडी जास्त वापरल्यामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरत राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये, कारण यामुळे कुटुंबामध्ये समस्यांमध्ये वाढ होते, कुटुंबामध्ये मतभेद हे अजून वाढायला लागतात. चला आपण जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का? मित्रांनो, जेव्हा जेवण शिळे होते तेव्हा आपण ते टाकून देतो. कदाचित तुम्ही कधी विचार केला नसेल की शिळे जेवणासाठी तुमच्यासाठी हे एवढे चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घ्यायचं आहे, जे ऐकून तुम्ही एकदम आश्चर्यचकित व्हाल. कदाचित हे गोष्ट तुम्ही आधी ऐकली सुद्धा नसेल की शिळी चपाती तुमच्यासाठी एवढी फायदेशीर ठरू शकते.
शिळी चपाती तुमच्यासाठी हे पंचतंत्रांसाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहार फायबरांच्या प्रमाणात जास्त असणे पचण्यास मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज यापासून आराम मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान असू शकते. याचा उपयोग नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेतवाने खाणे बरे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही ते फेकून देऊ नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळं अन्न फेकत नाही आणि त्याला ग्रहण करून सन्मान देतो त्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न असतात. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्याची असते, ही फार आवश्यक आणि अत्यंत महत्त्वाची असते. शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा. जर शिळ्या चपातीतून रेष येत असतील तर तुमच्या मुलांचे प्राण देखील जाऊ शकतात किंवा ते अत्यंत आजारी देखील पडू शकतात. शिळी चपाती जरी चमत्कारी असली तरी शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे हे विषासमान मानले जाते. त्यामुळे रेषेत असलेली चपाती कधीही खाऊ नका. आता आपण एक चमत्कारिक आणि प्रभावशाली उपाय पाहणार आहोत जे तुमचं नशीब बदलू शकते, तुम्हाला लाभ देऊ शकते. मित्रांनो, सनातन धर्मात गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे. मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवी देवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्यावर केवळ या जन्माचेच नाही तर पूर्ण जन्माचे पाप दूर होतात. जो व्यक्ती दररोज गायीची सेवा करतो त्याच्यासाठी नेहमी जे पाप लागलेले असतात ते दूर होतात. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनत असेल किंवा बनणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेवण करण्यापूर्वी ती गोमातेला नक्की खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर ते पांढऱ्या गाईलाही खाऊ घालू शकता. गाईला देण्याची चपाती ही ताजी असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित गाईला द्यावी. जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मानली जाते. गाईला कधीही शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास हा वाढू शकतो.
लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होत नाही, म्हणून रोज ताजी तवानी चपाती बनवून गाईला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती गाईला खाऊ घालू नका किंवा खाऊ देऊ नका. तसेच सडलेले किंवा खराब झालेले वस्तू देखील गाईला खाऊ घालू नका. ज्या घरात एखादी फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर लोक सहसा ते गाईला देतात, परंतु असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार बनता. हे तुमच्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. पिठाच्या अकरा गोळे बनवा आणि त्यावर हळद लावून ते गौमातेला खायला द्या. प्रत्येक गोळा खाऊ घालताना गाईचे शिंग, पाठीवर आणि कपाळावर हात फिरवा. नंतर गोमातेचे चरण स्पर्श करा, पण चरण स्पर्श करता वेळी ती अगदी काळजीपूर्वक करावे, कारण कदाचित एखादी गाय पाय उचलू शकते आणि त्याची तुम्हाला इजा देखील होऊ शकते. मित्रांनो, गायीची अशी सेवा केल्याने तुमची सर्व अडकलेली कामे होऊ लागतील आणि जो दुःखाचा काळ चालू आहे तो देखील संपेल. तुमच्या जीवनात आनंद आणि आनंदच येईल. एकदा तुम्ही सात वेळा गायीची परिक्रमा देखील करा, तेव्हा तुमची सर्व कामे होतील. जेव्हा तुम्हाला वाटेल की तुमच्या आयुष्यात आता प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होत नाही, तेव्हा गायीची सेवा एकदा ही वाली नक्की करून बघा. गायीची ही सेवा केल्याने तुम्हाला याचा सकारात्मक प्रभाव मिळू शकतो. गायीची अशी सेवा केल्याने तुमचे सर्व कामे होऊ लागतील आणि जे दुःखचा काळ चालू होता तो देखील कायमचा संपेल. जर तुम्हाला जमेल तर गायीचा रोज आशीर्वाद घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री swami samarth. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो नारायणा.